अरे बापरे, एवढ्या कमेंट वाचल्या, एवढ्या कमेंट वाचल्याने आवाज येत नाही. अमरदादा नमस्कार. जेवण अमरदादा आवाज येत नाही. ओके अमरदादा, झालं का जेवण? आणि सगळ्यांनी प्लीज लाईव्हला लाईक करा. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा प्लीज. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. लेख हौशी हाय, नमस्कार स्वप्नील दादा, झालं का जेवण तुझं? Like done, thank you. Tayde, जेवण झालं का? हो झालं, जेवण झालं. माझं जेवण झालं आहे. <clears throat> तुमचं सगळ्यांचं जेवण झालं का? आवाज बंद केलाय सर आहेत बाजूला, शिव्या दिल्या तरी चालेल, मला ऐकायला येणार. ए नाही बाबा, मी कशाला शिव्या देऊ? मला काय गरज शिव्या द्यायची कुणाला? मला काय गरज सांग बरं स्वप्नील शिव्या द्यायची? नाही शिव्या देत बाबा मी, कोणाला शिव्या देत नाही आणि काय नाही. एकदा लावलेलं नातं शेवटपर्यंत जपत असते मी. काय स्वप्नील, आवाज मूठ काढ. आणि एकदा जीव लावलेला शेवटपर्यंत जपत असते. असं नाही 4 दिवस बोलायचं आणि 4 दिवस बंद करायचं, असली सवय मला नाही आहे. बरं का स्वप्नील? स्वप्नील नमस्कार. तुझे व्हिडिओ खाली कमेंट केले काय मला जरा सांग. काय तुझ्या व्हिडिओ खाली कुणी कमेंट केली का मला जरा सांग. कुठल्या व्हिडिओच्या खाली? प्रकाश भावा, झालं का वाचन? त्याची कशी कशी वाट लावतो बघ मी बरोबर. <clears throat> जाऊ दे मरू दे, मी आहे बरोबर. कुणाकुणाची वाट लावायची कशी कशी. ठेचा पापड वरण भात. <laughs> तू लगेच व्हिडिओ बघून मोकळा होतस रे. काय रे प्रकाश दादा? <laughs> बस. ठेचा पापड वरण भात. हो, ठेचा पापड वरण भात. काय? हाय, नमस्कार. देवा दादा, सोडून दे विषय. कोणीतरी कोणीतरी पाटील आहे ना? हो हो, आहे कोणीतरी पाटील, पण त्याचं आहे ना, मी घेतलं आहे सगळं लिहून. त्याची कमेंट पण आहे, त्याची स्क्रीनशॉट मारून घेतला त्याच्या आयडीचं सगळं काय आहे. फक्त येतोय तो वाट बघते मी लाईव्हला. बरं काय, येतशी वाट बघते आणि त्याचं कशी वाट लावायची मी बघते. त्याचं व्हिडिओ पण आहेत लाईव्हला ह्याच्या चॅनलवरती. Good evening evening, good evening. काल लाईव्ह नव्हते का? लाईव्ह होते रे, पण काल रात्री बॅलेन्स संपला माझा. 9 वाजता 10 वाजता बॅलेन्स संपला, मग मी परत लाईव्ह नाही घेतली. माझा भाचीला दिले का नाही पापड? दिले बाबा पापड. हाय ताई, हाय, नमस्कार. जय हरी, जय हरी. स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती सगळ्यांचं. चला पटपट लाईव्हला लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. पटपट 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 सपोर्ट करा. प्रकाश दादा, विषय सोडायसारखं नाही, तो तिला वाईट बोलला आहे. Good night, good night. तुझ्या घरचं काय? Good night, good night मयूताई, good night. तू पण झालास का सगळ्यात ही डोक्यावर पडल्यासारखं? त्याची का लायकी तरी आहे का माझ्या बहिणीला नाव ठेवायची? काय नाही ताई. हाय ताई, गुड इव्हिनिंग, गुड इव्हिनिंग. जेवलास का रे देवा? जेवलीस का नाही? हो, जेवले की. व्हिडिओ टाकला तर व्हिडिओ बघत जा की. लो <laughs> पापड, वरण भात, चपाती ठेचा. प्रकाशने लगेच बघितलं. त्याच्या घरच्यांनी चांगले संस्कार दिले असतील त्याच्यावर, म्हणून आई घेऊन काय बोलतो ग. जाऊ दे रे, मरू दे त्याला. ताई, जेवण झालं का ताई? तुमचं गाव कोणतं आहे ताई? तुमचं माझं गाव रत्नागिरी आहे. गणेश भावा, हाय. मी पण त्या ग अगं त्याची अशी आई घालायची ना ती मी बघतो. कोण आहे म्हटलं ग? कोण काय म्हटलं ग? अरे ते ही नाही का किरण पाटील, किरण पाटील, त्यांनी वाईट वाईट कमेंट केल्या.
तो किरण पाटील वाईट वाईट कमेंट केलं तो रे. त्याचे त्याचे व्हिडिओ आहे, त्याचा चॅनल आहे, त्याची ID पण आहे. मी स्क्रीनशॉट मारून घेतलं आहे. बरोबर आहे ना देवा दादा, म्हणून आपण भाऊ सगळे आहे ना तिच्यासोबत. गणेश भाऊ नमस्कार, ताई नमस्कार. नमस्कार दादा, नमस्कार जयेश दादा. झालं का जेवण? कशा आहात? मस्त दादा. जय श्रीराम, जय श्रीराम. प्रकाश नमस्कार. प्रकाश दादा, काय झालं? आप अण्णा आहे ना प्रकाश दादा, आपण तर आहे सोबत, पण त्यांची लायकी तरी एक आई घालायची. काय पण बोलतो तो घाण. उद्या फक्त मला त्याची नवी नाही का नाही हाडं मोडली तर. अण्णा आहे आहे ना प्रकाश दादा, आपण तर आहे सोबत, पण त्याची लायकी. जेवलेस का? जेवण झाले का? हो दादा. त्याला एक सांगून कसं कळेना, त्याला एकदा सांगून कसं काय मोबाईल. मयुरीताई शुभ दुपार. 7 नंबर लाईक केला आहे. धन्यवाद दादा. स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण? <coughs> चला पटपट पटपट पट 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 पट, पळा पळा सगळ्यांनी. मला आज पळायची वेळ नाही आहे, कारण की माझा घसा पूर्ण एकदम जाम झालेला आहे. तब्येत ठीक नाही आहे तरी, म्हणजे फक्त आवाज चेंज झालेला आहे, दुसरं काही नाही. आणि लेक हौशी आपला गेला का स्वप्नील? लेक हौशी आपला गेला. जा ग बाई तू. ए जा रे बाबा तू, जा रे बाबा तू. तुझ्या घरात नाही आले. मोबाईल माझा, घर माझं, लाईव्ह माझी, तुझी काय जबाबदारी? काय झालं? हं? काय काय झालंय? काय झालंय? गधडी. हं? <laughs> आवाज म्यूट केला आहे का मी? आवाज म्यूट करून कमेंट वाचते. ही आहे ना छोटी दादा म्हणून. अरे निघ रे, चल. तुझ्यासारखे 56 बघितले मी कुत्रे भाडखाव. जेवण झालं का? हो झालं.
कुत्रा कुठला आलाय, कुठल्या गल्लीतला काय माहिती बाबा, कुठल्या गल्लीतला आलाय घाणेरडा कुठला. काय करतेस? काय नाही दादा, बोला. आवाज येत नाही. आवाज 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 हो येते, नंतर बोलू. <laughs> आले आहे ना, पाहुणे आले आहेत. हो का, पाहुणे आलेत का? अरे बरं झालं 100 बघतोस तर. सडक्या तोंडाच्या, सडका तोंडाचा. <laughs> तू सडकाच आहेस म्हणून सडक्या कमेंट करतोस. कुठून आहे दादा? रत्नागिरी आहे. ए सडक्या, तुला पाठवते, तुझा राम नाम सत्य करून टाकते बघ. काय ताई नका रिप्लाय देऊ, ब्लॉक करा आधी त्याला. चला बाजार. हो हो, केलंय ब्लॉक. एलकोट एलकोट, जय मल्हार, जय शिवराय. <laughs> ओके, स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. हाय ताई. हाय सचिन दादा, नमस्कार, स्वागत आहे. काय झालं बाळा? काय झालं? हं? झोप आली का? इथे झोप ना, इथे झोप, इथे झोपा जा. हे बघ, झोपा तिथं, झोपा. पडलं पडलं ग माझं किड. धर. झोपा. झोप आली? झोप, डोळे बंद कर. गणेश भावा का राग आला का? गणेश भावा हाय, नमस्कार. तू जेवली का नाही मला सांग. हो झालं जेवण बंधू, नमस्कार. का कसे आहेस? मस्त दादा. अमोल दादा, झालं का तुमचं जेवण? ताई कशा आहात? मस्त. सचिन दादा. ताई इकडे पाऊस आहे का तिकडे? नाही नाही दादा, पाऊस नाही आहे इकडे. काल रात्री भरपूर पाऊस होता. ताई 10 नंबर लाईक केला आहे, धन्यवाद. 2 मिनटं मौन झालं. ताईने एक तास राम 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 नाम केला आहे. ईश्वर त्याला शुद्ध अंत करणे देव. हो ना, मग काय तर. भुकणारा कुत्रा नुसता येते आणि डायरेक्ट निघ म्हणतोय, जसं काय याच्या घरात आहे. ताई कुठून बोलता? आम्ही रत्नागिरी आहे. जास्त दादागिरीला, जास्त दादागिरी, अतिशहाणा त्याचा बैल रिकामा, अति राग भीक माग, काय असं असतं. अतिशहाणपणा करूच नाही माणसाने. अशी वाईट लोक कधीच पुढे जात नाहीत, कधीच नाही. कपट मनाची. नमस्कार बंधू.
किती माझं वाटोळं केलाय, कराय उठले वाईटावर. तुमचं होणार, माझं नाही होणार. नाही, तुम्हाला मुलगी आहे की मुलगा? दोन्ही पण आहे दादा, मुलगी पण आहे, मुलगा पण आहे. कशा रडू बाबा, कुणाच्या नावाने रडू? <laughs> कुणाच्या नावाने रडू? वाईट कमेंटवाल्यांच्या नावाने? नाही बाबा, मला कशाचा राग येतोय. मी रत्नागिरीत राहतो. हाय नमस्कार. रत्नागिरी पाऊस आहे का? नाही दादा. ताई, तुला कोण काय बोललं त्याचं नाव. <laughs> हाय नमस्कार. अरे वा, छान. मी रत्नागिरी राहतो. हो का? काय चाललंय? काय नाही. महादेव दादा नमस्कार, स्वागत आहे. झालं का जेवण तुमचं? हो. <laughs> बाई काय हा प्रकार. माझं गाव रत्नागिरी आहे. हाय नमस्कार. चला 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 चला, रत्नागिरी गोवा. हो, रत्नागिरी गोवा चला. आम्ही आम्ही आहे ना, आम्ही आम्ही हसून जगतो, कोणाला फसवून जगत नाही. <laughs> आज सोमवार आहे ताई. हो, सोमवार आहे. आपले राकेश दादा आले आहेत. आपल्या राकेश दादांचं आगमन झालं आहे. राकेश दादा नमस्कार, स्वागत आहे राकेश दादा आपल्या लाईव्हमध्ये. मयुरीताई नमस्कार. Like done. मी हसतो, तुम्ही पण हसा, हसायला पाहिजे. राकेश दादा, तुमचं जेवण झालं का? हाय नमस्कार. मी रत्नागिरी राहतो. तुमच्याकडे सतत पाऊस पडत असते ना? हो असतं, पण आता नाही आहे दादा. सचिन दादा, काल होता पाऊस भरपूर. पाऊस आहे का ताई? पाऊस काल होता, आता नाही. हाय मॅडम, जेवण झालं का? हो झालं. चला सगळ्यांनी लाईव्ह लाईक करा पटपट. गणेश बंधू गोवा जाताय काय? परत कधी येणार? हाय ताई. हाय अभिदादा नमस्कार. झालं का जेवण? मस्त. बाय मयुरीताई बाय. बंटू ए बंटे बंटी दादा, काय झालं रे? काय झालं? काय रे बंटी दादा, काय झालं? लगेच चाललास? काय झालं ताई? काय नाही, बोला ना. कसे आहेस? मस्त. लाईक केला आहे, धन्यवाद. झालं का जेवण बंटी दादा? आता झाले जेवण ताई. हो का अभि दादा? बरं बरं. आणि चला सगळ्यांनी पटपट लाईव्ह लाईक करा. चला सर्वजण जाऊ गोव्याला. तुझे झाले का जेवण? हो अभि दादा, माझं जेवण झालं आहे. Like done. Okay दादा. लाईव्हच्या लाईक वाढू द्या. लाईक डन करताय सगळेजण, लाईव्हच्या लाईक वाढू द्या. अरे कामात आहे, CC लावून होतो मी की कोल्हापूरपासून आता लाईव्ह करायला उतरलो खाली. बाय. Okay okay. आमच्याकडे पाऊस पडत आहे. हो का दादा?
मला नाही आवडत गोव्याला. हो का अभिदादा? बरं, येतो थोड्या वेळाने. कबुतराने काम केलं आहे. <laughs> हो काय? लाईट गेली आहे. वायरमनला फोन करतो. हो का? वायरमनला आता कबूतरने काय काम केलं आणि वायरमनला का फोन करताय मामा, काय झालं? हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे. तुझा बोलून बोलून घसा दुखतोय. तुझं बोलून बोलून घसा दुखतोय. हो ना. मला कोकण फिरायला आवडते. हो का अभि दादा? येऊ का? हो, ये ना निलेश दादा. काय चाललंय? झालं का जेवण? हो का? शिवाजी दादा, तुला ताईसाहेब आज लोक जरा वेगळाच आहे. राग नका येऊ देऊ, पण एक प्रश्न विचारतो. काय शिवाजी दादा, काय प्रश्न विचारतो? वाईट बोलून उगाच स्वतःचा अपमान करून घेऊ नकोस बरं का शिवाजी दादा. मी आधीच सांगते. कुठून आहे लाईव्ह दादा? लाईव्ह आहे आपल्या रत्नागिरीमधून. बोलायचं तर चांगलं बोला, वाईट बोलू नका. बाय बाय ताई. हाय निलेश भावा, नमस्कार. आधीच माझी मनस्थिती म्हणजे मी कुणासाठी टेन्शन घेत नाही बरं का. कुणाचंही टेन्शन घेत नाही. आपला आपण कुणाला जीव लावला तर मनापासून लावतो, नाही तर लावायचं नाही, असं माझा प्रश्न आहे. मी लावलं आहे शेवटपर्यंत, कोणी असू दे, शेवटपर्यंत. मग आई असू दे, बहीण असू दे, भाऊ असू दे, पण एकदा मनातनं उतरला की उतरला माणूस, असलं माझं आहे. कबूतरवरती ताऱ्याला टच झाले का? लाईट जाते, व्हिडिओ विडी उडतो ना. हो का? वायरमनला फोन केल्यावर कळतं कोणी येतील. ओके, कामावरती आहे. Okay, bye. मिरची तोड उद्योग. गणेश भाऊ नमस्कार. जय श्रीराम, जय श्रीराम. भावानो, आपण शिवरायांचे माऊली आहोत. चांगले बोला. सर्वांनी सर्वांनी सपोर्ट करा आपल्या ताईला. सर्वांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद अभिदादा. डोळे बंद कर, डोळे बंद. देवेंद्र शेंगा शिंगवन शिगवण, हाय, नमस्कार.